हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जय सियाराम. तर कसे आहेत सगळे? मजेतच असाल. हे तुम्हाला फोटो दिसत आहे, तर हां, हे फोटो आता मस्त एन्जॉय करायला गेलो होतो. हा होता माझ्या भावाचा लाडक्या वाढदिवस होता. तर भावाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्यांनी खूप सुंदर असे फोटो काढले. हा त्याचा केक आणलेला होता. त्यानंतर इथं आहे लहानी मावशी. त्यानंतर पुण्याची बिरू स्वाती चॅनेलवरच्या ज्या आजी आहेत त्या आहेत, पुण्याच्या बिरू स्वाती आहेत. सगळेजण आम्ही इथं आहो. इथं बघू शकताय तुम्ही, मस्त असा Birthday celebration केलेला आहे आणि तो खूप हॅपी होतो आणि खूप मोठ्या अशा हॉटेलात नेलं होतं. त्याचं करावं तेवढं कौतुक खूप कमी, खूप म्हणजे खूप कमी आहे. त्याचं कौतुक किती बी केलं तरी कमीच पडेल एवढं तो हे आहे की कधीही आईची मायेला कमी पडलेला नाही, वडिलांची माया करायला कमी पडला नाही. अशा ह्या म्हणतात ना लाख मोलाच्या भावाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. ही आहे मधली मावशी, जे माझा भाऊ आहे त्याची मम्मी आहे. इथं आहेत आमचे साहेब. सगळेजण मिळून तुटून पडलेत त्याला केक भरवण्यासाठी आणि खूप छान वाटले. हे बघा पुण्याची बिरू स्वाती आणि तिचे हजबंड पण इथं आहेत. आणि हे बघा सेल्फी वगैरे झालेली आहे. मस्त, खूप खूप म्हणजे खूप मस्त वाटलं. आणि त्याच्या बड्डेनिमित्त सगळेच आम्ही असं एकत्र येतो, खूप छान वाटतं. हे बघा, हे पुण्याचे बिरू स्वाती, हे आहेत बिरुदेव. तर मस्त इथं आलं होतं स्टार्टरमध्ये सूप आलं होतं, टोमॅटो सूप आणि पापड मागवलं होतं. खूप छान वाटलं आणि खूप सगळे हॅपी होते. मी तर खूप हॅपी होते, कारण खूप मोठं टेन्शन होतं. त्या टेन्शनमधनं हॅपी झाले होते. आणि भाऊ असावा तर असा भाऊ असावा. मी सांगते काय तुम्हाला, मागं पण त्याच्याबद्दल गेल्या वर्षी पण मी व्हिडिओ टाकला होता आपला यूट्यूबला. छोटाच होता व्हिडिओ, पण खूप खूप म्हणजे खूप त्याचा स्वभावच खूप वेगळा आहे. सांगते काय, देवाचा सुद्धा स्वभाव असा नसेल, एवढा छान आणि एवढा सुंदर स्वभाव आहे. असा स्वभाव आहे की काय विचारू नका. त्याच्या ह्या स्वभावासारखा माणूस ह्या जगात नसेल. आणि तो सगळ्यांना जपतो. कुणी काहीही बोललं तरी कधी मनावर घेतलेलं नाही. कधी तुम्ही असं बोललं असं सुद्धा त्याचं कधी म्हणणं नाही. हा म्हणतो आणि पुढं चालतो आणि सगळे नाते निभावतो. सगळे. माझं त्याचं बहीण भावाचं नातं आहे, प्लस मी मामी पण लागती नात्याने नवीन. सगळे माझ्याशी नाते निभावतो सगळे. किती हॅपी आहे बघा तो. खूप छान वाटत होतं आणि खूप सगळेजण मिळून Birthday celebration केलं आणि छान वाटलं त्याला पण. आणि आया त्याच्या तीन आया आहेत. एक आईने जन्म दिला आहे, पण तो तीन आया, तीन आई आहेत, तीन आया आहेत म्हणतो मला, एक आई म्हणत नाही. आणि आम्ही तिघी बहिणी, तिघी बहिणी आम्ही तिघी बहिणींना पण सेमच असतो. आता ती लहान बहीण माझी गावी असती, त्यामुळं जाणं येणं होत नाही. परत एकदा बघू शकताय तुम्ही, परत सगळे तेच करत आहेत इथं सगळेजण मिळून. आणि ही आपली पुण्याची स्वाती आहे.
पुण्याची बिरू स्वाती सातू, तिचं चाललेलं आहे सेल्फी काढण्याचं आणि त्याचा फोटो येत नाही म्हणून थोडंसं वेगळं वाटतंय. डबल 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 डबलदा आम्ही सगळ्यांनी परत परत एकदा केक भरवलं आणि खूप छान वाटलं आणि थोडं टेन्शन फ्री झालं की माणसाला बरं वाटतं. आणि आता ह्या व्हिडिओतनं सांगणं एवढं आहे की मस्त असं हॅपी फॅमिली आहे माझी ही. ह्या फॅमिलीला नजर न लागो कोणाची आणि अशीच एक साथ राहू दे. आणि लवकर ह्याच्या जोडीला आहे ना, इथं बघू शकताय तुम्ही स्टार्टरमध्ये काय मागवलं होतं त्यांनी. खूप छान असं मागवलं होतं. इथं होतं टोमॅटो सूप होतं. बहीण भावाचं चाललेलं आहे केक भरवायचं काम. मी भरवलं त्याला, तेच सांगत आहे मी भरवलं आहे म्हणून. ह्या इथं आहेत आजीबाई, माझी मम्मी पण आहे, दिसत नाही आहे थोडं, एकदम कोपऱ्यात बसली. इथं मुलं बसलेले आहेत माझे. आणि त्याचं आपलं चाललं आहे की सगळ्यांना कमी नाही पडलं पाहिजे, जागा थोडी हे होत होती म्हणून इथून उठून दुसऱ्या टेबलवर गेलो मग नंतर. आणि इथं बघा तुम्ही स्टार्टरला पापड वगैरे आलेला आहे, सूप आलेलं आहे. खूप छान सूप होतं, त्यामध्ये ब्रेड असे तळून टाकलेलं होतं. खूप मस्त सूप वाटलं आणि खूप मस्त, खूप खूप मस्त भैया, खूप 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 thank you तुला. आणि हे बघा आता सगळ्यात मस्त म्हणजे जेवण आलेलं आहे. दहीवडा आहे, डाळ आहे, पनीरची भाजी आहे, रायता आहे. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही रायता आहे. आणि ही व्हेज कोल्हापुरी, खरी तर व्हेज कोल्हापुरी ही बघा, ही कालची खरी वाटली व्हेज कोल्हापुरी. बाकी प्रत्येक हॉटेलात बघते मी इतकी तेल असतं, इतकं तेल असतं आणि इतकं तिखट असतं विचारू नका. आणि हे गव्हाच्या रोट्या मागवले. सगळ्यांचे ताट बघू शकताय तुम्ही, खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे, खूप मस्त आहे. ताटात किती खावं आणि किती नाही एवढं आहे, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर इथं कस्टर्ड हे होतं, फ्रूट कस्टर्ड होतं, पण खूप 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 काय म्हणतात फ्रूट कस्टर्ड पण खूप छान होतं. माझी बोबडी वळती आहे कारण तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं असं कणकण वगैरे आलेली आहे, शुगरमुळं असंच होतं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.